नमस्कार मंडळी, मी आज बनवत आहे वांगा भरीत. अरे त्याच्यासाठी साहित्य आहे सहा वांगी, तिखट लाल आहे मसाला, काश्मीरी मिरची पावडर, धना जिरा पावडर, हळद चिमूटभर घेणार आहे, भाजलेला वाटप आहे, कांदा आहे आणि बटाटा टाकणार आहे आणि जिरा राई टाकणार फोडणीला, पाणी घेणार आहे. मी आता गॅस पेटवून घेत आहे. कढई ठेवते गॅसवर, गॅस पेटवलेला आहे, थोडा तापायला वेळ लागेल.
Twelve seconds later.
मी आता तेल टाकून घेते. कढई तापलेली आहे, दोन उच तेल टाकते. पाच मिनिटं वाट बघूया तेल तापेपर्यंत. आता जिरा राई तेलात टाकून घेते थोडी फोडणीला. मी आता कांदा टाकणार आहे. कांदा परतून घेऊया. आपण वांगा कापून घेऊया. त्याचे चार भाग करायचे. आपण आता हा भाजलेला वाटप मिक्स करून घेऊया लाल तिखट मध्ये. हे लाल तिखट मसाला, काश्मीरी मिरची पावडर टाकते दोन चमचे, धना जिरा पावडर दोन चमचे टाकत आहे, हळद चिमूटभर टाकते, मीठ टाकून घेत आहे चिमूटभर. मिश्रण मिसळून घेते. वांग्यात मिश्रण भरून घेऊया. मिश्रणात थोडं पाणी टाकून घेऊया आणि ढवळून घेऊया थोडा. उरलेलं मिश्रण आहे त्याची फोडणी टाकायची आहे. कांदा लालसर झालाय, आपण मिश्रण टाकून घेऊया. ह्याच्यात बटाटे टाकून घेऊया. कड आला की आपण वांगा टाकून घेऊया. आता छानपैकी कड आलेला आहे, वांगी सोडून घेऊया.
आपण वांग्याला वाफेवर ठेवूया, थोडे वाफ द्यायला लागेल. पाच मिनिटं वाट बघूया. वांग्याचं भरीत तयार झालाय काय बघूया आपण. आपला वांगा भरीत तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
A few moments later.